हाय सर्वांना, कसे आहे सर्वजण? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वजण मस्त मजेत असतील, आम्ही पण नाही का तर स्वरा आजारी पडले बघा. आणि स्वरा अचानक आजारी पडले, शाळेला गेलते आणि शाळेला गेल्यानंतर अचानक तिला ताप आला. नंतर सरांचा फोन आला की तिला ताप आला आहे, तिला उलट्याला व्हायला लागली, डोकं बी दुखते म्हणते. झोपले होते पण तिला आणायला जायला कोण नव्हतं, तर कुणाला पाठवायचं? ह्यांनी तर कामावर गेलते ना, मग आणायला कोण नव्हतं. शाळा इथून काय झालं?
रक्त निघतंय.
हां, चल चुळभर जा. आणि शाळा तर इथून लय लांब आहे बरं का, त्यामुळं जाणं चालत मला तर जाणं शक्य नव्हतं. मग कोण आणायला बी नाही. नंतर याची शाळा सुटल्यानंतर Yash तिला येताना घेऊन आला. तर तुम्हाला तर बघायला भेटेल व्हिडिओ, मी घेतलेला आहे थोडासा, पुढं आहे बघा नक्की. तर काही नाही बरं का, बाकीचं काही नाही. डॉक्टर म्हणले की व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, 2 दिवसात पूर्ण कमी होऊन जाईल म्हणून सांगितले. तर बाकी काही नाही म्हणले, फक्त काळजी घ्या म्हणले, 2 दिवसात कमी होऊन जाईल. ताप येत होता आणि थोडंसं तिला मळमळत होतं आणि उलटी आल्यागत होत होतं. उलटी काही होत नव्हते पण असं चक्कर आल्यावानी होत होतं. तर आता पूर्ण कमी आले बरं का, तिचा ताप ही पूर्ण कमी आलेला आहे. आणखीन तिला काय शाळेत नाही पाठवत का तर तिला थोडंसं अशक्तपणा जाणवतो आणि जेवण जात नाही ना, त्यामुळं. तर बाकी काही नाही, एवढंच सांगावं म्हणलं होतं. तर तुम्ही पुढं व्हिडिओ बघा, मी घेतलेला आहे थोडासा. स्वरा आले तेव्हा तिचं तोंड कसं दिसत होतं, चेहरा कसा झाला होता. आणि नंतर मी दवाखान्यातला व्हिडिओ घेतलेला आहे, तर नक्की बघा. स्वराचं दप्तर शाळेत ठेवलं का? काय झालं स्वरा? कस काय ताप आला बाळाला? कधीपासून ताप यायला लागला? जेवली नाही का तू? सकाळी काय नव्हतं तुला शाळेत जाताना?
अगं पोरगा अवघडली इकडं.
हं? ए चिक्या ग, सकाळी काय नव्हतं तुला जाताना शाळेत?
सकाळी नव्हतं, दुपारपासून व्हायला लागले.
मग चालतच आली, मग थांबायला येत नव्हतं तिथं आजींच्या इथं का? ताप आलाय चांगला. आजीची थांबायला नव्हतं का? मग चालत कशाला आली तू? हा होय, कुठे दप्तर आणखी आणले की तू घेऊन आल? होय, सरांचा फोन आलता की तुझ्या?
तुझ्या काय मग मॅडम कडनं त्याने नंबर डायल केला.
मग काहीच खाल्ला नाही तू डबा?
नाही.
होय.
फक्त बाबा.
मग जाऊया आपण दवाखान्यात जाऊयात. तू थांबायचं असतं तिथं आजीची तर परत तिथं न्यायला आलो असतं ना. हां.
लय गाठलेलं.
दोघांनी तिथंच थांबायचं की मग तिथनं कोणतरी येताना तुम्हाला आणलं असतं.
नको म्हणत होती, त्याला बस म्हणलं ना खाली, तरी पण नको म्हणत होती, म्हणत होती गार्ड पेड आणणार.
होय, बरं चल, मी पप्पांना फोन करते, मग कामावर येते नाही आता लगेच जाऊया आपण दवाखान्यात. हा.
मग सायकलीवर बसत नव्हती तिनं.
मग कसं आलाय? चालत आला शाळेपासून?
शेडल्यावर होतंय त्याचं वर खाली पण होत.
होय, सीट कॅरेज.
सीट.
सीट कसं काय रोखतोय? धरायला येत नाही का त्याला? मग जरा वेळ थांबायचं होतं स्वरा. पप्पांनी फोन केलता, आणायला सांगितलं होतं.
कोणाला?
इथं आणायला कोण नाही ना आता, मी कधी यायची चालत हिला आणायला. चला आता स्वराला ताप आलाय बघा जास्त, डोकं बी गरम झालंय, मळमळते बी तिला, नंतर डोकं बी दुखतंय. आता हिला दवाखान्यात घेऊन जातो, पहिला ह्यांना फोन करते. चला चल बस, स्वराला चाललोय आता दवाखान्यात घेऊन. काय नाही, अचानक सकाळी चांगलं जेवणही करून गेली, अचानक दुपारपासून झालंय.
मळमळते, उलटी आली तर पोट.
आणि तिचा हात पाय बी गारल्यावानी होतं मग.
हा, उभा राहा वाटत नाही तिला.
कसे लक्षणं बिक्षणं काय?